या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत मिळालं नसलं तरी 240 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. भाजपा पुन्हा एकदा मित्रपक्षांसोबत सरकार स्थापन करणार आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, ज्यांनी निवडणूक प्रचाराच्या दरम्यान अब की बार 400 पारचा नारा दिला होता. ही निवडणूक भाजपसाठी मोठा धडा आहे. भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यानं सांगितलं की हे लक्षात घेतलं पाहिजे की 1984 नंतर भाजपा हा एकमेव पक्ष आहे ज्याला तिसऱ्यांदा राज्य करण्याचा जनादेश मिळालेला आहे. पण त्याचवेळी भाजपाचं स्वबळावर पूर्ण बहुमताचं सरकार रोखल्याचा आनंद विरोधक साजरा करत आहेत. त्यामुळे प्रश्न हाच पडतो की कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्यामुळे भाजपाला अपेक्षित आकडा गाठता आला नाही, याचंच विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. 400 पारचा नारा भाजपानं निवडणुकीच्या आधी दिला, पण 240 जागाच भाजपाच्या वाट्याला आल्या. भाजपाच्या या घटलेल्या ताकदीसाठी कोणत्या गोष्टी प्रामुख्यानं जबाबदार असतील बघा. ओबीसींकडून मिळालेला थंड पाठिंबा, जात आधारित कोटा संपवण्याच्या विरोधकांच्या प्रचाराला चोख प्रत्युत्तर देण्यास असमर्थता, महागाई आणि रोजगार गमावण्याच्या रागावर नियंत्रणात अपयश, भाजपानं केलेल्या विकासाऐवजी ध्रुवीकरणाचा मुद्दा वरचढ होऊ देणं, त्यानंतर स्थानिक मुद्दे जसं की आरक्षण, मराठा समाजाची नाराजी, तेच ते चेहरे देणं इत्यादी मुद्दे प्रामुख्यानं आहेत. उत्तर प्रदेशमध्ये भाजपाची सर्वात वाईट कामगिरी झाली, जिथून सर्वाधिक खासदार संसदेत जात असतात. हरियाणा, राजस्थान, कर्नाटक आणि पश्चिम बंगालनं देखील अत्यंत खराब कामगिरी केली. मोदींवर पक्षाचं जास्त अवलंबित्व आणि सोशल इंजिनिअरिंगवर भाजपाची ढिली पकड हे या निकालाच्या निमित्तानं प्रामुख्यानं दिसून आलं. ओबीसींनी भाजपा आणि मोदींना पूर्ण पाठिंबा दिला होता. 2014 आणि 2019 मध्ये देखील भाजपच्या विजयात त्यांचा मोठा वाटा होता. राजकीय विश्लेषकानुसार ओबीसींचा विरोध यूपी आणि राजस्थान सारख्या राज्यांमध्ये दिसून आलाय, जिथे त्यांनी उच्चवर्णीय ठाकूरांच्या वर्चस्वावर प्रतिक्रिया दिली आहे. पक्षाला हरियाणामध्ये जाटांना शांत करता आलं नाही, इथे जातीय आघाडी मजबूत नव्हती. याशिवाय भाजपा राज्यघटना बदलेल आणि जातीनिहाय कोटा रद्द करेल असं वारंवार सांगणाऱ्या काँग्रेसच्या मुद्द्यानं देखील भाजपाचं मोठं नुकसान झालं. समाज कल्याण योजनांद्वारे दलितांना आकर्षित करण्याचे त्यांचे प्रयत्न अयशस्वी झाले. भाजपाला SC आणि OBC समुदायासाठी आपले प्रयत्न नव्यानं करावे लागतील आणि जातींची मोठ बांधायची असेल तर त्यांचं SocialEngineering मॉडेल हे नव्यानं घडवावं लागणार आहे.
हरियाणामध्ये भाजपानं सरकारचं नेतृत्व करण्यासाठी गैरप्रबळ जातीचा चेहरा निवडला. पक्षाला या धोरणाचा पुनर्विचार करावा लागण्याची शक्यता आहे. मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री पदावरून हटवल्याच्या नंतर पक्षानं गैर जाट समुदायांना एकत्र करण्यासाठी हरियाणाचे नवे मुख्यमंत्री म्हणून नायब सिंग सैनी यांची नियुक्ती केली होती आणि त्यामुळे पक्षाला विरोधी पक्षांवर मात करण्यास मदत होईल अशी अपेक्षा होती. पण राज्यातल्या सर्व 10 जागा जिंकणाऱ्या भाजपला इथे मात्र 5 जागा गमवाव्या लागल्या. या निकालानंतर केंद्रात संघटनेत फेरबदल अपेक्षित आहेत. या महिन्यात JP Nadda यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याच्या नंतर पक्षाच्या नव्या अध्यक्षांची घोषणा केली जाणार आहे. नड्डा यांना जानेवारीत मुदतवाढ देण्यात आली होती. राज्य नेतृत्वाचाही आढावा घेतला जाणार आहे. ज्या राज्यांमध्ये कॅडर आणि नेतृत्व यांच्यातले संबंध चांगले नाहीयेत, तिथे नवीन चेहऱ्यांची नियुक्ती होणं अपेक्षित आहे. युपीमध्ये निवडणुकीदरम्यान वेगळं काम करत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. कर्नाटकात देखील पक्ष एक संघ नाही अशी कुजबूज सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपली पूर्ण ताकद पक्ष आणि पंतप्रधान मोदींच्या मागे लावलेली आहे. RSSनं राज्यांमध्ये मजबूत नेते विकसित करण्याची गरज ही व्यक्त केलेली आहे, जे निवडणुकीतल्या आव्हानांमधून पक्षाला पुढे नेऊ शकतात. पक्षामध्ये कल्याणकारी योजनांचं एक मजबूत मॉडेल आहे. योजनांची अंमलबजावणी आणि वितरणाचा चांगला रेकॉर्ड आहे, पण त्यासाठी एकापेक्षा जास्त व्यक्तींची गरज आहे. एकट्या पंतप्रधानांच्या वचनबद्धतेच्या आणि लोकप्रियतेच्या बळावर उमेदवार निवडणूक जिंकण्याची किंवा सत्ताविरोधी लाटेवर मात करण्याची अपेक्षा केली जाऊ शकत नाहीये. RSS भाजपच्या धोरणांचं समर्थन करते. मजबूत सरकार असणं हे देशाच्या हिताचं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर TDP आणि JDU या दोन मित्रपक्षांची भूमिका वाढलेली आहे. भाजपाला मित्रपक्षांबाबतचा दृष्टिकोन बदलावा लागणार आहे. त्यांचा सरकारमधला सहभाग वाढवावा लागणार आहे. कोणताही कायदा बनवण्यापूर्वी त्यांचं देखील मत हे विचारात घ्यावं लागणार आहे. गेल्या 5 वर्षात पक्षानं आपल्या काही जुन्या मित्रपक्ष शिरोमणी अकाली दल आणि शिवसेना यांच्याशी संबंध तोडलेले आहेत. दोन्ही पक्षांनी भाजपावर मित्रपक्षांवर दबाव आणत असल्याचा आरोप केला. महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात फूट निर्माण केल्याचा आरोपही पक्षावरती करण्यात आला. 2019 मध्ये सरकार स्थापन करण्यासाठी भाजपाला मित्रपक्षांची गरज नव्हती, पण त्यांनी सर्व मित्रपक्ष, त्यामध्ये JDU, RPI Athawale गट, LJP आणि शिवसेनेला मोदी मंत्रिमंडळाचा भाग होण्यासाठी आमंत्रित केलं. सैन्यातलं नवीन भरती धोरण, ग्रामीण भागात नोकऱ्यांचा अभाव आणि वादग्रस्त विधानं करणाऱ्या नेत्यांना लगाम घालण्यात आलेलं अपयश, त्यामुळे लोकांच्या मनातल्या नाराजीची भावना समजून घेण्यात भाजपलाही अपयश आलं. 17व्या लोकसभेत अयोध्येचं प्रतिनिधित्व करणारे लल्लू सिंग आणि राजस्थानमधल्या नागौरमधल्या उमेदवार ज्योती मिर्धा यांच्यासह अनेक खासदारांनी संविधानात बदल करण्याची गरज असल्याचं वक्तव्य केलं होतं. योगायोगानं दोघेही निवडणुकीमध्ये हरले. त्यामुळे या सर्व मुद्द्यांचा विचार करून भाजपला पुढची रणनीती आखावी लागणार आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.